ठाण्यातील टेंभी नाका येथील दहीहंडी उत्सवाला ज्येष्ठ अभिनेते गोविंदा यांची उपस्थिती. आज सर्वत्र दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. ठाण्यात देखील विविध ठिकाणी दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. टेंभी नाका येथे देखील दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडी उत्सवाला मुख्यमंत्री eknathshinde यांची उपस्थिती लाभली होती. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या समवेत ज्येष्ठ अभिनेते गोविंदा, अभिनेते प्रसाद ओक, अभिनेते क्षितिश दाते यांच्याबरोबर खासदार नरेश म्हस्के यांच्यासह इतर मान्यवर आणि ठाणेकरांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Bureau report, S B N Marathi, Thane.